जनशताब्दी एक्सप्रेस आहे प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. The train.
नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आता वाजले सकाळचे साडेचार आणि मी शताब्दी ट्रेनने चाललो आहे गावी. आणि तुम्हाला माहिती आहे बघा, गावी जायची मजा काही वेगळीच असते. तर आज मी खूप खुश आहे आणि शताब्दी ट्रेनने मी आज जातो आहे गावी. आता मी जातो आहे डोंबिवली स्टेशनवरती, रिक्षा अजून भेटली नाही आहे आणि तिथून मग लोकल पकडून मी जाईन ठाण्याला आणि तिथून मग मी ट्रेन पकडून जाईन गावाला.
थोडं चालल्यावरती आता मला रिक्षा भेटली. इथून मी आता डोंबिवली स्टेशनपर्यंत रिक्षाने जाईन आणि तिथून मग लोकल ट्रेनने मी ठाण्यापर्यंत जाईन. तर आता मी स्टेशनवरती पोचलो आहे आणि मला वाटतं अनाऊन्समेंट होते आणि लोकल येते. मी पण धावत जातो आहे आता आणि आता मी फायनली लोकल ट्रेन पकडून चाललो आहे ठाण्याला. आता मी पोचतो आहे ठाणे स्टेशनवरती आणि गाडी आज लेट आहे. बराच वेळ प्रतीक्षा केल्यानंतर आता गाडी येते. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं गाडी लेट आहे.
Madgaon Janshatabdi express आहे प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. The train arrived on platform number seven is one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express. Platform क्रमांक सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express आहे प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आई हुई गाड़ी one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express है. The train arrived on platform number seven.
माझा डब्बा आहे डी एट आणि सीट नंबर सेवन्टी नाईन. तर आता मी फायनली गाडीमध्ये चढलो आहे आणि इथे बघू शकता सेवन्टी नाईन विंडो सीट आहे माझी. आणि आता आपला प्रवास सुरू होतो आहे ठाणे स्टेशनवरून. गाडी आज बरं जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लेट होती आणि आता गाडी फायनली ठाणे स्टेशनवरून सुटलेली आहे. बघू आता आपला पुढचा प्रवास कसा होतो ते. आता सकाळ झाली आहे आणि सकाळचं इथे आपण अप्रतिम असं हे निसर्गाचं दृश्य बघू शकतो.
गाडी आता पोचली आहे पनवेलला आणि मी चहा घेतली आहे. सकाळी मी चहा घेतली नव्हती लवकर आल्यामुळे. आता मी चहा पितोय आणि पनवेलचा सुप्रसिद्ध फाफडा समोसासुद्धा मी घेतला आहे आणि तोसुद्धा मी आता खाणार आहे. पहिले आधी चहा पिऊन घेतो आणि ते बघू शकता पनवेलचा सुप्रसिद्ध फाफडा समोसा मी आता खातोय आणि त्याचा आनंद घेतोय. सकाळी लवकर निघाल्यामुळे भूक खूप लागली होती आणि आता मी खातोय समोसा. पाणी आलं. तर आता गाडी पोचली आहे चिपळूणला. आता वाजले साडेनऊ आणि बरीचशी माणसं आता उतरलेत आणि इथे आता सर्वजण उतरून आपल्या घरी जातील. इथे बरेचसे फेरीवाले आता नाश्ता वडापाव घेऊन आलेत, पाणी वगैरे, कोल्ड्रिंक्स. गरमी असल्यामुळे कोल्ड्रिंक जास्त. चिपळूणला गाडी थांबली होती. पाच मिनटं थांबल्यावरती आता गाडी चिपळूणवरनं मार्गस्थ होते. पुढचा स्टॉप असेल रत्नागिरी.
तर आता वाजले आहेत साधारणतः पावणे अकरा आणि गाडी पोचली आहे रत्नागिरीला. तर मला वाटतं इथे आता बरीचशी ट्रेन जी आहे ती रिकामी होईल, बरेचसे प्रवासी इथे आता उतरतील. तर बरेचसे प्रवासी आता इथे उतरलेत आणि इथे बघू शकता आपण फेरीवालेसुद्धा इथे फिरतायत वडापाव वगैरे घेऊन, कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन, ते आपण बघू शकतो. सध्या गरमी असल्यामुळे लोक पाण्याच्या बॉटल जास्त घेत आहेत आणि इथे जे बाकीचे प्रवासी होते ते उतरलेत. तर पाच दहा मिनटं गाडी थांबल्यावरती आता गाडी रत्नागिरीवरून निघाली आहे आणि पुढचा स्टॉप असेल तो कणकवली आणि कणकवलीमध्ये मी उतरून मग माझ्या गावी जाईन. तर आता आपण रत्नागिरीपासून पुढचा प्रवास सुरू करतोय. आता गाडी कणकवलीला थांबणार आहे आणि सर्वजण आता इथे उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत, इथे बघू शकता. आणि फायनली गाडी आता कणकवलीमध्ये थांबली आणि सर्व प्रवासी आता इथे उतरलेत. मला इथून लवकर जावं लागेल कारण माझी बारा वीसची बस आहे, ती मला भेटली पाहिजे, म्हणून मी आता धावत पळत जातोय. बघूया, इथे आता मी फायनली दोन नंबरवरून एक नंबरला आलो आहे. इथे काम चालू आहे बरंचसं आणि मी आता पोचतोय बसस्टॉपजवळ. माझी बारा वीसची बस होती, मला वाटतं लेट झाली आणि ती मला आता भेटेल आणि तिथून मी जाईन माझ्या गावी.
हा दाखव बाबा दारेच ते. तर फायनली मी आता गावी म्हणजे माझ्या घराजवळ पोचलो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.